ठरलं तर मग या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, सगळे सुभेदार कुटुंबीय होळीचा रंग खेळण्यासाठी जमलेले असतात आणि सायली मात्र अर्जुनची वाट बघत थांबलेली असते. तिच्या मनात असते की पहिला रंग मी अर्जुनलाच लावीन. तेवढ्यात प्रिया येताना दिसते आणि प्रिया येता क्षणी पहिल्यांदा अस्मिताला भेटते आणि अस्मिताला भेटताच ती विचारते, अगं अर्जुन कुठे आहे, मला त्याला रंग लावायचा आहे. तेव्हा अस्मिता म्हणते, आता आली आहेस ना तू, जा त्याला घेऊन ये. इकडे अर्जुनच्या मनात असतं की सायली माझ्यासाठी थांबलेली आहे तर मी कपडे बदलून आता चटकन खाली जातो. सायली जेव्हा प्रियाला बघते तेव्हा तिला प्रचंड राग येतो आणि इकडे प्रिया अर्जुनला आणण्यासाठी निघते. प्रियाला वरती जाताना हे पक्कं लक्षात असतं की आपण अर्जुनला आणू शकत नाही, काय करावं, कसं आणावं, हा अर्जुन तर आपल्याला नजरेसमोर पण उभा करत नाही, म्हणून ती विचार करत आतमध्ये येऊन थांबलेली असते. सायली हे सगळा प्रकार बघत असते आणि तेवढ्यात सायलीला असं दिसतं की वरतून अर्जुन कपडे बदलून खाली येत आहे. अर्जुनला बघताच सायलीला आनंद होतो आणि प्रियालासुद्धा आनंद होतो. प्रिया म्हणते, अरे वा, काही न करताच हा खाली आला की. आणि मग ती विचार करते, आता आला आहे तर चटकन जाऊन त्याच्या हाताला पकडावं आणि घेऊन जावं. आणि ती पळत पळत अर्जुनकडे जाते, अर्जुनचा हात पकडते आणि त्याला ओढत ओढत घेऊन येते. अस्मिता म्हणते, बघा कोणी करू नाही शकलं ते प्रियानं करून दाखवलं. हे ऐकताच सायलीला प्रचंड राग येतो. इकडे अर्जुनला ओढत ओढत प्रिया रंग खेळण्यासाठी घेऊन येते. पूर्ण आजी हे बघतात आणि ते म्हणतात, याच्यासाठी प्रेम असावं लागतं कुटुंबाला एकत्र आणण्यासाठी. अर्जुनलाही प्रचंड राग येतो, कारण अर्जुनलाही ठाऊक असतं की कुठलाही प्रयत्न न करता प्रियानी इथपर्यंत मला विनाकारण खेचत आणलेलं आहे, तो स्वतःहून आलेला आहे हे त्याला माहिती असतं. आणि म्हणूनच जेव्हा प्रिया म्हणते की पहिला रंग मी लावणार, तेव्हा अश्विनलाही प्रचंड राग येतो आणि घरातल्या सगळ्याच मंडळींना राग येतो. प्रिया रंगात हात बुडवते आणि अर्जुनकडे सरसावते आणि ती म्हणते, आता मी पहिला रंग लावणार. सायली हे सगळं बघत असते आणि ती म्हणते, थांब. आणि हे ऐकून खूपच आनंद होतो कल्पनाताईंना. आणि इकडे अर्जुन मात्र विचार करत असतो की ही प्रिया मला रंग नको लावायला. प्रिया पुढे सरसावत असते दोन्ही हात रंगाचे घेऊन आणि अर्जुन नको नको म्हणत असताना त्याच्या गालाला रंग लावण्याचा प्रयत्न करत असते. सायली हे सगळं बघून खूपच थक्क झालेली असते आणि ती विचार करते, आता काय करावं. आणि न कळतपणे तिची पावले अर्जुनकडे सरसावतात आणि ती अर्जुनकडे येते, अशा रागात येते जणू काही काहीतरी अपराधच घडलेला आहे प्रियाच्या हातून. असं करत ती जेव्हा पुढे येते तेव्हा चटकन ती प्रियाचा हात पकडते आणि प्रियाला म्हणते, थांब, अर्जुनला रंग पहिला मी लावणार, तू नाही. आणि ती प्रियाला ढकलते. प्रियाला जेव्हा ती ढकलते तेव्हा प्रिया पुढे जाते आणि एका रंगाच्या ताटलीमध्ये तिचं तोंड बुडतं, तिला रंग लागतो. आणि हे सगळं बघून पूर्णाईंना खूपच राग येतो. त्यांना असं वाटतं, हे काय, हे काय वागणं झालं. इकडे अश्विनला पण हे बघून धक्का बसतो, कारण वहिनी अशा कशा वागल्या. आणि इकडे पूर्णाईंनासुद्धा धक्का बसतो आणि प्रतापरावांनासुद्धा धक्का बसतो. सायली मात्र खूपच रागात प्रियाकडे बघत असते आणि प्रियालाही खूप राग येतो, ही अशी काय वागते माझ्याबरोबर. तिचं सायलीचं हे नवीन वागणं कोणालाच कळत नाही. अर्जुन पण आश्चर्याने हे सगळं बघत असतो. त्यालाही समजत नाही की काय झालं आहे सायलींना, सायली अशा का वागतायत. पूर्णाईंनासुद्धा धक्का बसतो की पोरगी अशी का वागते, काय घडलं आहे बरं. आणि इकडे मात्र सायली धडाधडा बोलायला लागते की माझ्या नवऱ्याला रंग लावणारी तू कोण. हे ऐकून अश्विनला खूपच आनंद होतो. आणि मग सायली म्हणते की तू रंग लावायचा नाही, यांना पहिला रंग मी लावणार आहे. प्रियाला हे ऐकून खूप राग येतो. तिला असं वाटतं की आता काय करावं. इकडे पूर्णाई म्हणतात, हे काय चाललेलं आहे, सगळे शांत व्हा, रंग खेळतोय ना आपण. आणि मग सायली म्हणते, सायली विचार करते की आता आपल्याला पूर्णाईंना बोललं पाहिजे. इकडे अस्मिताला वाटतं आता नवीन धमाका उडणार आहे, बघू पूर्णाई पण आता ओरडणार आहेत सायलीला. सगळे मिळून पूर्णाईंकडे जातात आणि पूर्णाईंच्या समोर जेव्हा सायली उभी राहते तेव्हा सायली म्हणते की पूर्णाई, तुम्हीच सांगा, नवऱ्याला रंग लावण्याचा पहिला हक्क कोणाचा आहे? तेव्हा मग पूर्णाई विचार करतात. पूर्णाईंना पण कळतं की नवऱ्याला पहिला रंग लावण्याचा हक्क हा बायकोलाच आहे. आणि तेव्हा मग सायली म्हणते की त्याच हक्काने मी सांगते की परस्त्री माझ्या नवऱ्याला रंग लावणारी कोण? नवऱ्याला तर रंग पहिला बायकोनी लावला पाहिजे, बरोबर आहे ना? त्या हक्कानंच मी बोलते की परस्त्रीनं पहिला रंग नाही लावला पाहिजे. या सगळ्याचा राग प्रियाला प्रचंड येतो आणि घरातले सगळेजण आश्चर्याने मात्र सायलीकडे बघत असतात. सायली जेव्हा हे बोलते, मुद्देसूद सगळं सांगते, तेव्हा सगळ्यांनाच पटतं आणि मग सगळे मिळून रंग उडवायला तयार चालू होतात. सायली अर्जुनच्या हाताला पकडते आणि त्याला रंगाच्या थाळीकडे घेऊन येते. ती म्हणते की तुम्हाला पहिला रंग मी लावणार आणि ती रंगात हात बुडवून अर्जुनला रंग लावण्यासाठी पुढे सरसावते. ती अर्जुनच्या गालाला रंग लावते आणि अर्जुनला हे सगळं बघून प्रचंड आनंद होतो, कारण त्याच्याही मनात तेच असतं की पहिला रंग तो अर्जुन सायलीनंच त्याला लावायला पाहिजे आणि तोही मनोमन खूप खुश होतो. हे सगळा प्रकार घडत असताना नेमका कोणीतरी मागून धक्का देतो आणि अर्जुन सायलीच्या गालावरती धडकतो. जेव्हा सायलीच्या गालाला गाल लागतो अर्जुनच्या रंगाच्या गालाचा, तेव्हा दोघंही एकमेकांना रंग लागलेले असतात आणि हे बघून ते दोघं एकमेकांच्या पुन्हा नव्यानं प्रेमात पडतात. जेव्हा ते एकमेकांकडे बघत राहतात तेव्हा देहभान विसरून गेलेले असतात आणि मग सायलीला पण तो लावलेला रंग खूपच आवडतो, कारण ह्यावेळेला तिला राग आलेला नसतो. पुढे दोघे पण विविध गाण्यांवरती नाच करतात आणि बेभान होऊन दोघंही एकमेकांच्या प्रेमात बुडून खूप छान प्रकारे नृत्य करतात आणि सगळेच होळीचा आनंद मनापासून लुटतात. हा आनंद घेत असताना प्रिया मात्र एका बाजूला जाऊन उभी राहते आणि हा सगळा प्रकार बघत असते. इकडे अर्जुन आणि सायली कोणाचाच विचार न करता खूप छान प्रकारे नाचत असतात आणि एकमेकांच्या प्रेमात पूर्णपणे बुडून गेलेले असतात. सगळे कुटुंबीय बाजूला उभे राहून त्यांचे हे नृत्य बघत असतात आणि नृत्य संपल्याच्या नंतर देखील ते दोघं एकमेकांकडे बघत राहतात. एकमेकांच्या अशा काही नजरेत नजर घालतात की त्यांना कळतच नाही की गाणं संपलेलं आहे आणि आता आपण डान्स करायचे पण थांबलेलो आहोत. म्हणून मग पुढे कल्पनाताई येतात आणि मधून हात फिरवतात आणि ते एकमेकांच्या नजरेत इतके बुडून गेलेले असतात की त्यांना ह्याची जाणीवही होत नाही. अशा प्रकारे अर्जुन आणि सायलीच्या प्रेमाचा नवा रंगच आज आपल्याला या एपिसोडमध्ये बघायला मिळतो. अर्जुन आणि सायलीचं हे नवीन प्रेम प्रकरण कसं पुढे जाणार आहे बघत राहू स्टार प्रवाहावर.